या मोहोळ तालुक्यातली पहिली शिवसेनेची शाखा ज्या गावामध्ये उघडली गेली ते म्हणजे भांबेवाडी गाव. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांना प्रेरित होऊन या सोलापूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात पहिली जी ठिणगी पेटली आणि पहिली शाखा जी उघडली गेली ती या भांबेवाडी गावात उघडली गेली, असा या गावचा इतिहास आहे. त्यामुळे हे बंडखोर विचाराचं गाव आहे, न झुकणारं गाव आहे, न वाकणारं गाव आहे, स्वाभिमानी विचाराचं गाव आहे. त्यामुळं त्यावेळेला शाखा उघडताना जे स्वप्न शाखा उघडणाऱ्या त्यावेळेच्या तुमच्या मागच्या पिढीतल्या लोकांनी जे बघितलं होतं ती लोक आज हयात असतील नसतील, परंतु ते स्वप्न उद्याच्या तेवीस तारखेला पूर्ण होणार आहे. या ठिकाणी अंबाबाईच्या साक्षीनं करतो. कुठं? वा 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 वा, तुमचं स्वप्न पूर्ण होणार. या प्रचार सभेच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले आपले जिल्हा परिषदचे माजी बांधकाम सभापती विजयराजदादा डोंगरे, बाळासाहेबजी गायकवाड, शिवरत्न गायकवाड, इंद्ररावजी देशमुख, शामराव जवंजाळ गुरुजी, कल्पना स्वामी, जास्मिन ताई पठाण, समाधान खंदारे, सचिन सुरवसे, सचिन चव्हाण, लखन घाटे, आमचे नरखेडचे ठाकरे. बघा हे शिवसैनिक आहे, त्यांचं नाव ठाकरे पडून गेले. हे मोठे आहेत आडनावानं, पण याला सगळं गाव ठाकरे म्हणून ओळखत. बरोबर आहे का? नावानं हाक मारले तरी बघत पण नाही, ठाकरे म्हणलं यांना ऐकू येत. त्यामुळे बायकोला बी ठाकरे म्हणायची सवय लागली. चेतन मांडवे, बापू वाघमोडे, आपल्या भांबेवाडीतले सरपंच मगरधन साबळे, इथला आमचा नेता केशव वाघचौरे, दुसरा नेता प्रफुल्ल वाघचौरे, संतोष वाघचौरे, गणेश वाघचौरे, मनोहर वाघचौरे, काकासाहेब पाटील, नंदकुमार आरेकर, राहुल बागडे, राहुल वाघमारे, सोन्याबापू पाटील, सतीश डोईफोडे, उद्धवजी आरेकर, उपस्थित सर्व ग्रामस्थ, म्हातार, तरुण मित्र, वडीलधारी मंडळी. विजयराज दादांनी आता या ठिकाणी <clears throat> पाणी आहे का रे? विकास कामाच्या संदर्भामध्ये सांगितलं. सचिन सुरवसे, सचिन सुरवसे अतिशय ते नको ते नको माझं पाणी ते गार पाणी पित नाही सध्या, त्याने सांगितलं. मुळात काय आहे, मला विषय आठवला तो आपल्या तालुक्यातली शिवसेना का स्थापन झाली, मुळात राज्यात शिवसेना का अस्तित्वात आली, शिवसेना खेड्यापाड्याने का वाढली, ह्याच्या मागचं काय कारण आहे?
तर या महाराष्ट्राचं समाजकारण राजकारण जे आहे हे प्रस्थापित घराण्यांनी आपल्या असं मुठीत दाबून ठेवलेलं आहे. त्या राज्यामध्ये एक सव्वीस सत्तावीस एकशे सव्वीस का सत्तावीस घराणे आहेत. अख्ख्या महाराष्ट्राची सत्ता वर्षानुवर्ष तीन तीन चार चार पिढ्या त्यांच्या ताब्यात आहे. आणि त्यामुळे सामान्य कुटुंबातल्या एखाद्या कार्यकर्त्याच्या हातामध्ये सत्ताकारण, राजकारण किंवा कारभार त्यामध्ये जाण्याची कुठली संधी नव्हती. त्यामुळे ही जी प्रस्थापित घराणी आहेत ही सर्वसामान्य माणसावर काही ठिकाणी अन्याय अत्याचार करायला. सगळीकडे तसं झालं असं नाही, परंतु जे आपल्या इथं जे अनगरकर पाटलाचं जे घराणं आहे त्यांच्या विरोधामध्ये दुसरा एक विचार होता, बाबुराव अण्णा पाटलाचा एक विचार होता, तो दडपशाहीचा गुंडगिरीचा होता. लय जोरात आहे रे, टी शर्ट बिशर्ट घातलाय, प्रचारच चालू आहे तुतारीचा. असली असल्याशिवाय मजा बी येत नाही. सभे बिभेत लय मजा आणते ती, मोठ्या सभा असल्या ना मधूनच चिरकणार जोरात. तर हे राजन पाटलाचं जे घराणं आहे, बाबुराव अण्णा पाटलाचं वारसा त्यांच्याकडे आला. त्यावेळेला देशभक्त संभाजीराव गरड यांचा एक दुसरा विचार या तालुक्यामध्ये होता. त्यांच्या विचारामध्ये कैलासवासी शहाजीराव पाटील ज्यांनी या मोहोळ तालुक्याचं या मतदारसंघाचं तीन वेळाला नेतृत्व केलं, जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष झाले, राज्यामध्ये सहकार मंत्री झाले आणि ते समंजस प्रकृतीचं नेतृत्व, ज्यांना गुंडगिरी दडपशाही असं मान्य नव्हतं, अशा लोकांनी या तालुक्यातल्या समंजस लोकांनी, या तालुक्यातल्या विचारी लोकांनी बाबुराव अण्णा पाटलाचं नेतृत्व धुडकावलं आणि तीन वेळेला शहाजीराव पाटलांना निवडून दिलं. शहाजीराव पाटील वारल्यानंतर त्यांच्या त्यांच्या पुढच्या पिढीतल्या लोकांबरोबर त्या कुटुंबाचं राजकारण संपवण्याचं काम बाबुराव अण्णा पाटलाच्या त्यावेळेच्या घराण्याने केलं, त्यावेळेच्या लोकांनी केलं. काय केलं? विरोधक असलेला या तालुक्यामध्ये दोन महत्वाचे गट होते, एक अण्णाचा गट होता, एक शहाजीराव पाटलाचा गट होता. आणि त्यांनी शहाजीराव पाटील वारल्यानंतर त्यांच्या मुलाला जिल्हा परिषदेची काँग्रेसची उमेदवारी दिली आणि युती केली. त्यामुळं गावागावामध्ये या बाबुराव अण्णा पाटलाच्या अन्याय अत्याचाराला कंटाळलेला जो वर्ग होता, गावात एकमेकाची तोंड न बघणारी माणसं आता यांनी युती केली, करायचं काय? त्यावेळेला ज्यांना अनगरकरांची गुलामगिरी करायची नव्हती त्यांनी दुसरा मार्ग स्वीकारला. त्यातली जी तरुण मुलं होती त्यांनी शिवसेनेमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. त्यातली जी सिनियर म्हणजे ज्येष्ठ माणसं होती त्यांनी काँग्रेसमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. म्हणजे नंतर राष्ट्रवादी स्थापन झाली तेव्हा, बरोबर आहे. काही शिवसेनेत गेले त्याच्या आधी आणि हे त्यावेळेला शेकापमध्ये होते म्हणजे माहिती तुम्हाला, आणि नंतर काँग्रेसमध्ये आले, बरोबर आहे. हा, तर समजून घ्यायचा विषय असा आहे की या मोहोळ तालुक्यामध्ये, या सोलापूर जिल्ह्यामध्ये कुठंच एवढ्या ताकदीची शिवसेना नाही जेवढी आपल्या मोहोळ तालुक्यात आहे. शिवसेनेचं केडर आहे आणि मजबूत केडर आहे. मी पण आता कुठला झेंडा घ्यायचा म्हणून विचारत होतोच. मला उद्धव साहेब तसंच म्हणले, म्हणले आमची माणसं म्हणले महिना झाला तुमचा अभ्यास करायला लागल्यात, सगळ्यांनी सांगितलं म्हणजे ही चुकून तिकडं आहे, हा आपलाच माणूस आहे म्हणले. आणि माझा भाऊ शिवसेनेतच होता ना, संतोष पाटील, तो विद्यार्थी सेनेचा जिल्ह्याचा काहीतरी पदाधिकारी पण होता आणि सगळ्या आंदोलनामध्ये सहभागी असायचा. साबीरभाई शेख शिवसेनेचे पहिले मंत्री, माझं लग्न जमवायला होते. आमच्या अण्णाचं म्हणजे मोठ्या भावाचं लग्न जमवायला होते, लग्न लग्नालाही होते, मधल्या भावाच्या लग्नाला होते आणि माझ्याही लग्नाला होते आणि आमच्या घरी पण आले होते. त्यामुळं शिवसेनेबरोबर जोडलेलं आमचं घर आहे. आता मुद्दा या निवडणुकीचा आहे. या निवडणुकीला एक वेगळं असं महत्व आहे. आणि मी जे म्हटलं, या गावात शिवसेना का स्थापन झाली, त्यावेळेला त्या शिवसेनेचा झेंडा हातात घेत असताना एवढा बलाढ्य ताकदीच्या समोर उभा राहण्याचं धाडस या भांबेवाडीतल्या गावकऱ्यांनी केलं आणि या सगळ्या प्रवाहामध्ये न जाता या उलट्या प्रवाहामध्ये त्यावेळेला जी मुहूर्तमेढ रोवली त्यामध्ये विचार केला असेल की शिवसेनेची शाखा उघडत असताना एक ना एक दिवस या मोहोळ तालुक्यामधली या अनगरकर पाटलाची सत्ता उलटवण्यामध्ये माझ्या शिवसेनेचा या झेंडा जो आहे तो कामाला येईल. त्यामुळं आज या निवडणुकीमध्ये तो त्यावेळेला जे पाहिलेलं स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण होण्याचा हा तेवीस तारीख हा दिवस असणार. त्यामुळे त्याचा पहिला विजय उत्सव साजरा करण्याचा अधिकार या भांबेवाडीकरांना आहे.
कारण त्यांनी पहिलं स्वप्न बघितलं, नाहीतर मनात सुद्धा या अनगरकराच्या विरोधात विचार कुणाच्या येत नव्हता. म्हणजे एवढ्या हलकट आणि विकृत मनावृत्तीची माणसं आहेत. आता त्या जास्मिन जास्मिन ना, त्या महिलेला सांगितलं, या अनगरकरांनी गावागावामध्ये पाळलेली जी कुत्री आहे त्या महिलेला सुद्धा प्रचंड त्रास दिला, गाव सोडायची वेळ आणली. आज ती त्या महिलेला मोहोळमध्ये जाऊन राहायची वेळ आली. त्या थिटे उज्ज्वला थिटेला अनगर सोडून पुण्याला जाऊन राहायची वेळ आली. का म्हणून बायांच्या मागे लागलं काय कळतच नाही.
पाटील आहेत, पाटील आहेत.
नुसतं पाटील नाही, खानदानी पाटील आहे. जर या महाराष्ट्रामध्ये खानदानी पाटलाचं यादी पुस्तक जर असेल कुठं, रजिस्टर बिजिस्टर असेल ना, जसं तहसील कार्यालयात असते बघा, असं खानदानी पाटलाचं जर रजिस्टर केलं तर ह्याचं नाव पहिल्यांदा लिहावं लागेल. त्या पुस्तकात जायला लागेल खानदानी पाटील असण्याच्या करता ह्या अटी आणि शर्ती आहेत. बरोबर आहे. खानदानी पाटील असेल पहिली सगळी पहिल्या आठ म्हणजे काय, लग्नाच्या आधी त्याला पोरं झालेली असली पाहिजे. लग्नाच्या आधी पोरं नाही, खानदानी पाटील नाही. दुसरी अट काय, सतरा वर्षी तीनशे दोनचं कलम भोगलेलं असलं पाहिजे. म्हणजे एका दुसरा मर्डर टाकलेलाच पाहिजे तरच खानदानी पाटील. आणि तिसरं काय, हे सगळं केल्यानंतर अजिबात लाज बाळगायची नाही, कॉलर टाईट करून सांगायचं आम्हाला याचा अभिमान आहे. त्या काळामध्ये सगळ्या टीव्हीवर गाजलंय, त्याला विरोधात माझं भाषण गाजलं. आणि मुंबईमध्ये मला सगळे चॅनलवाले पत्रकारवाले विचारायचे, हे असला कसला नेता आहे म्हणजे ह्याच्या ताब्यात आहे पन्नास वर्ष.
बांदेवाडी.
म्हणजे उद्या आपल्या गावातली पुण्याला, मुंबईला, दिल्लीला कुठेही गेलेली आपली लोक असतील, तुमच्या गावात जर काही I S अधिकारी झालेले आहेत, बरोबर आहे का? त्या I S officer कुठं असेल, समजा तिकडे झारखंडला असेल, बिहारमध्ये असेल, तर त्याला मोहोळचा आमचा नेता एक राजन पाटील नावाचा व्यक्ती खानदानी पाटील आहे सांगायची अभिमान वाटेल का लाज वाटेल? एखाद्या कुठला तरी औरंगाबाद असेल, जालन्याची मुलगी जर उद्या मोहोळमध्ये द्यायची म्हटलं आणि तिचा बाप चौकशी करायला जर आपल्याकडे आला आणि या मोहोळ तालुका हा खानदानी पाटलाचा तालुका आहे असं समजल्यावर त्याची पोरगी आपल्या तालुक्यात देईल का?
ती म्हणाली इथल्या सगळ्या पोरांना ही सगळी खानदानी पाटलाला पन्नास वर्षांनी नेता केलाय म्हणल्यावर ही सगळी या मोहोळ तालुक्यातली सगळी तरुण पोरं सतरा वर्षीपासूनच कामाला लागलेली असणार. मग माझ्या पुरीचं लेकीचं कसं होणार? असला अनुभवी नवरा माझ्या पुरीला नको म्हणतील का नाही? नोकरीचा अनुभव असावा, कामाचा अनुभव असावा, गॅरेजमध्ये एखादी गाडी दुरुस्त करण्याचा अनुभव असावा, पण असला अनुभव कुणालाच नसावा असं कुठल्याही पोरीच्या बापाला आणि विशेष करून पोरीच्या आईला वाटणार. आणि या दलिंदर अभिमानानं सांगतो. एका पत्रकारानं विचारलं ते उमेश पाटील तुमच्यावर टीका करतात आणि म्हणतात तुम्हाला आंघोळ घालायला माणूस ठेवलाय म्हणून. आंघोळ घालायला मला सांगा, तुमची आंघोळ तुम्ही कशी करता सांगा. माझ्या माहितीप्रमाणे आंघोळ एकटं एकट्यानंच करायचा विषय आहे. सगळे आपण असं गाव गोळा करून आंघोळ करतो का? आपल्या आपणच करतो ना, आपल्या आपण तांब्या घेतो, आपल्या आपणच ओततो. ह्याला आंघोळ घालायला माणसं आहेत. पत्रकारांनी विचारलं असं कसं काय, ते आमची खानदानी परंपरा आहे म्हणून. ह्याचं खानदानी इंटरनॅशनलच आहे, लिहून रेकॉर्डच केलं पाहिजे. हा कुठली पैदाइश आहे कोणाला माहित. बरं विचार काय, मी म्हणतो काय तुला आंघोळ घालायला माणसं ठेव, नाही तर तिथं काय हाती ठेवती तसलं सोंडलं उचललं पाणी तुझ्या अंगावर ओतल. पण विचार काय, विचार किती बुरसटले. आता तो प्रफुल्ल, प्रफुल्ल कुठे गेला? प्रफुल्ल वागचं, त्यानं मला एक परवा मोबाईलवर एक व्हिडिओ दाखवला. त्याने काय केलंय, एक खोटा डुप्लिकेट व्हिडिओ करत नाहीत का, एखादं मुडकं दुसऱ्याला लावतात काय. आणि उमेश पाटलाचा कुठला तरी पिक्चर मधला सीन दाखवलाय आणि ती हिरो नट नट आहे ती नट त्या नटीची पप्पी घेताना दाखवलाय आणि त्याला माझं मुडकं लावलं काय. ती लोकांना ते कुणी काही आश्चर्य व्यक्त केलं नाही, त्यांना वाटलं असेल एखादा साऊथचा तिकडचा हिरोचा सीन असेल काहीतरी वाटलं असेल. ह्यानं ओळखलं की ते म्हणलं हे असलं केलं. मी म्हणलं जा पोलीस स्टेशनला केस कर म्हणले. मग त्या सायबरला केस केली, सायबर क्राईमला. कुठं वाजतंय? हा, सायबर क्राईमला केस केली. ते पोलीस म्हणले आता पुरावा म्हणून मोबाईल ठेवून द्यावं लागतं. ती म्हणला माघारी कधी मिळणार, सहा महिने लागतात म्हणला आत्तेच्या. मला फोन केला त्याने, मी म्हणलं राहू दे मरू दे ती केस, बघायचं बघू दे कुणाला, केस बी राहू दे तिकडे. नाही म्हणलं त्यांनी गुन्हा दाखल केला, आता मोबाईल ठेवून घेतला. बरं जाऊ दे म्हणलं, तुला दुसरा देतो घेऊन, जमा करून घेतलाय ना, जाऊ दे तिकडे. परंतु माझ्याबद्दल व्हिडिओ बनवताना सुद्धा डोक्यात विकृत विचार बघा कसला, म्हणजे दुसरं काय सुचतच नाही. बाईन पप्पी बाईन पप्पी काय लागा.
Umesh Patil कोणाला तरी हाणामारी करतोय असा एखादा व्हिडिओ दाखवला म्हणजे बाबा ही किती आगाव माणूस आहे, नालायक आहे. तिथं सुद्धा जी ह्यांच्या डोक्यात चोवीस तास जी विचार आहे का तीच माझ्या बाबतीत बी घुसवलं. म्हणजे दुसरा धंदा नाही बा आपल्या कासने. हा, आणि मिली बघत मग दिवस पाळी नाहीच, फक्त रातपाळीच आहे. असले भिकार महिला तिथं म्हणून जास्त बोलत नाही, असले नालायक नेते आपल्या तालुक्याचे. म्हणून राजू खरे आता काय म्हणलं मलिदा गँग काय, अरे नालायक तुला लाज वाटली पाहिजे. लोकाला मलिदा, आम्हाला मलिदा गँग म्हणतो. कोणाला विचारा, डोंगरे, उमेश पाटील, दीपक गायकवाड, ही सगळी आता ही पोरं बसलेली तिथं, बाळासाहेब जवळ अनेक लोक आहेत, रमेश बारसकर आहे, मलिदा गँग म्हणतो. अरे तू तर खानदानी दरोडेखोर आहे ना, खानदानी दरोडेखोर आहे. त्या मोहोळ तालुक्याचा सर्वसामान्य शेतकऱ्याचा कारखाना, शेतकरी सभासदाचा कारखाना रातोरात हडप केला. हजार कोटीचा तो कारखाना रातोरात या शेतकऱ्याचा हडप केला आणि त्याच्या जीवावर आज वर्षाला शंभर कोटी कमवतो. पन्नास कोटीचं घर स्वतःसाठी बांधलं, पन्नास कोटीचं हॉटेल सोलापुरामध्ये घेतलं. कोण आहे चोर? किती मलिदा तू एकट्याने खाल्ला? अरे तो यशवंत माने आमदार, त्या मोहोळ तालुक्यात माणूस सापडत नव्हता. या मतदारसंघात तुला माणूस सापडला ना, एखादा दलित माणूस नाही सापडला, गरीब बिरीब एकतर्फी तालुका तुझ्या ताब्यात होता ना. आमच्या लखन घाटाला करायचा होता ना, आहे का नाही? हाय चांगलं आहे, धडाडीच आहे, बरोबर आहे. फुलचंद सरोदे होता आमचा, लय ते किती आपलं जवळजवळ गुरुजी आहे ती बरं का, जवळजवळ गुरुजी, डबल ग्रॅज्युएट, टिबल ग्रॅज्युएट, बोलायला तडफदार.
दोन कोटी मागितलं, दोन कोटी.
काय म्हणलं, किती रुपये मागितलं?
दोन कोटी रुपये मागितलं तिकीट द्यायला.
स्वस्ताही होती त्यावेळेला, आता महागाई वाढली. हा यशवंत माने ना आपल्या तालुक्यातला, ना आपल्या जिल्ह्यातला, हा पुणे जिल्ह्यातला. या यशवंत मानेची स्वतःची ग्रामपंचायत सुद्धा नाही. म्हणजे आमच्या केशव वाकचौऱ्याच्या नकाची सुद्धा बरोबरी होऊ शकत नाही. वर्षानुवर्ष ग्रामपंचायत तरी ताब्यात आहे. आमच्या सचिनच्या तो सरपंच आहे गावचा, विरोधात असताना ग्रामपंचायत ताब्यात आहे. आमचा शिवाजी विरोधात असताना ढोकबाबुळगाव गावामध्ये कोणाला त्या ठिकाणी दुसरं खूप देत नाही, विरोधात असताना ग्रामपंचायत ताब्यात आहे.
ह्या आमदारपेक्षा हजार पटीने ताकदीची पोर आहे ती. आणि हा यशवंत माने साध्या ग्रामपंचायतीला सदस्य म्हणून सुद्धा निवडून आला नाही. ग्रामपंचायत गावची, स्वतःच्या गावची ग्रामपंचायत त्याची नाही, विरोधकाची आहे. असा जनमानसामध्ये नाकारला गेलेला फक्त पैसेवाला कॉन्ट्रॅक्टर आहे म्हणून राजन पाटलाने आपल्या बोकांडी आणला. काय कारण होतं सांगा? काय कारण, काय मेरिट आहे त्याच्याकडे? फार कुठली समाजसेवा करून जमला होता, कुठला लोकनेता होता, फार मोठं नाव होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जात चोर. मला दाखवा आपल्या जिल्ह्यात कैकाडी समाजाचा कोणतरी शेड्यूल कास्टमध्ये आहे आहे का कोणतरी? हा, म्हणजे ह्यांनी शिक्षण सगळं घेतलं, सगळे पुरावे आहेत त्याचे सुद्धा, ती कोर्टात केस चालली आहे, बोगस सर्टिफिकेट. माणूस किती गरीब असू दे, फाटका असू दे, मजूर असू दे, गटार काढणार असू दे, किती गरीब असला तरी माणूस त्याचा बाप बदलतो का? कुणी बघितला बाप बदललेला? बरोबर. म्हणजे अर्ज दिला की बाप बदलणे आहे, असं आहे का कुठं? तहसील कार्यालयात गेला की माझा बापच बदलायचा आहे, बरोबर आहे. बाप बदलायचा म्हणजे आजा बदलावा लागेल, आजा बदलला की पंजा बदलावा लागेल. बाप बदलणं म्हणजे लाजीरवाणी गोष्ट आहे. लोक ताण म्हणतात बापाचं नाव सांगणार नाही, म्हणतात का नाही? म्हणतात का नाही? बरोबर आहे. त्या यशवंत मानेनं स्वतःचा बापच बदलून टाकला. हा आहे इंदापूरचा, त्यानं स्वतःचा बाप तिकडे बुलढाण्याचा दाखवला, आजोबा बुलढाण्याचा दाखवला, पंजोबा बुलढाण्याचा दाखवला. आणि तिकडं म्हणजे नावं आपल्याकडे असतात ना, दगडू धोंडू चौरे असते का नाव, तसाच दगडू धोंडू चौरे तिकडला हुडकून काढला. बघा असतच ना नाव, तिकडलं बुलढाण्याचा शोधून काढला. कारण बुलढाणा जिल्ह्यामध्ये कैकाडी समाज तेवढ्या जिल्ह्यापुरता त्याला दाखला मिळतो शेड्यूल कास्ट. मग त्यानं काय केलं, बाप बदलला, आजा बदलला आणि तिकडची सगळी कागद गोळा केली आणि बोगस कागदाच्या आधारावर सर्टिफिकेट मिळवलं. किती काही जरी झालं प्रत्येकाला आपली आपली जातीचा अभिमान असतो. मराठा असो, नोबत असो, धनगर असो, कुठलाही असो, असतो का नाही जातीचा अभिमान? आपल्या जातीचा प्रत्येकाला अभिमान असतो. आणि नालायकाला आमदारकीसाठी स्वतःची जात सुद्धा बदलली. हा त्या कैकाडी समाजाला सुद्धा कलंक आहे, कलंक. स्वतःची जात बदलली. अशी जात बदलणारा आणि बाप बदलणारा माणूस त्या राजन पाटलाने आपल्या बोकांडी आणून लादला. लोकांचा विरोध तेव्हाही होता, त्यापूर्वी होता, परंतु अशी मोळी कधीच बांधली गेली नव्हती त्याच्या विरोधात. माणसं फोडत होता, आता सुद्धा फोडणार आहे. आता लई पैसे येणार आहे. माझा व्हिडिओ हा रेकॉर्ड करा, कुठं व्हायरल करायचं करा. आता पैशाचा पाऊस पडणार आहे यशवंत मानेच्याकडनं.
आले घेऊन ठेवा, बरोबर आहे? नाही नाही, आले दिले कुणाला आपले तुम्ही म्हणसाल की इथं आज व्यासपीठावर दिसणारे तुमच्या आमच्या सोबत दिसणारा कार्यकर्ता अचानक विरोधात कसं काय लागला फिरायला, दिसल तुम्हाला. काय काय जण दिसतील, समजून घ्यायचं की हा गद्दार निघलेला, हा फुटलेला आहे. पाच वर्ष विरोधात आणि अचानकच त्यांच्यावर कसं फिरायला लागले. काल दोन दिवसाला लागले बघा, एक पोखरापूरचे आणि दुसरे गोटेवाडीचे. नुसतं उठता बसता राजन पाटलाला शिव्या घालत होते आणि काल आठ दिवसातच काय त्यांच्यात परिवर्तन झालं की लागली त्यांच्यावर फिरायला. कुठलं इंजेक्शन दिलं, कुठला उपचार केला माहित नाही, पण हे घडणार आहे. नेते फुटले, कार्यकर्ते फुटले तरी सुद्धा सर्वसामान्य मतदार फुटणार नाही याची काळजी तुम्हाला सगळ्याला घ्यायची आहे. हा खंबीर आपण तुमचं सगळं संरक्षण करायला कुणी घाबरायचं कारण नाही. हा बारा गावचं पाणी पिलेलं असेल तर उमेश पाटील बाराशे गावचं पाणी पिऊन आलेला लक्षात ठेवायचं. लोकांवर दहशत करतो, तीनशे दोनशे कलम आहे म्हणून सांगतो, हर हर पुण्याला मुंबईला यायचं का नाही उद्या? हे डबक्यातले आहेत. कुणावर दहशत आता ही बघितले ना बाई कशी बोलते, तडा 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 आहे का? आणि काय काय अशी बुळगी आपली तिथं भिवून बसली ती शिपूट घालून विचारलं की म्हणते ती जरा अडचण आहे आमची, आमचा हाय आतून सपोर्ट. म्हणलं या की प्रचाराला, जरा अडचण आहे. काय अडचण आहे? हा, अरे गरीबातला गरीब फटका माणूस सुद्धा उठून उभा राहिलेला या काळात. ही स्वातंत्र्याची लढाई आहे. काश्मीर मधला सैनिक सीमेवरचा, माझ्या मतदारसंघातला भोयऱ्याचा मेजर आहे. आपण मेजर म्हणतो जनरली सैनिकाला,
राजेंद्र चव्हाण आहे, राजेंद्र चव्हाण, सतीश चव्हाण.
आहेत अजून नाव कशा सांगा. तर त्यानं तिथून व्हिडिओ कॉल केला मला, मला मोहोळ विधानसभा मतदारसंघाची पहिली पत्रिका मला आहे, मला मतपत्रिका नंबर असतो त्याच्यावर. आणि हे पहिलं मत मी राजीव खरेला तुतारी वाजणाऱ्या माणसाच्या पुढे त्या ठिकाणी ते खून केलेले आहे. या मोहोळ विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीतलं राजन पाटलाच्या आणि यशवंत मानेच्या विरोधातलं पहिलं मत देशाच्या सीमेवर असलेल्या एका सैनिकानं दिलेलं आहे. त्या ठिकाणी काश्मीरच्या बर्फात असलेला देशाच्या सीमेचं संरक्षण करण्याकरता उभा असलेला आपला जो सैनिक आहे तो ताट मानेनं या लढाईमध्ये सहभागी झाला. तिकडे देशाचं संरक्षण करायला हा सैनिक आहे, आपल्या मोहोळ तालुक्याचं रक्षण करण्यासाठी तुम्ही सगळे सैनिक आहात. आणि तुमची सगळी वीस तारखेला तुमची हाताची तलवार बाहेर काढायची, त्या बटनावर टाकायची आणि तुतारीचं बटन दाबायचं आणि राजू खरेंना एक लाखाच्या मताधिक्यानं निवडून आणायचा आहे. त्याच्यामध्ये या मोहोळ तालुक्यातला बांबेवाडी हे गाव जे आहे, जिथं शिवसेनेची स्थापना झाली, त्या बांबेवाडीकरांनी बघितलेलं स्वप्न पूर्ण होण्याच्या करता शंभर टक्के मतदान तुतारीवर झालं पाहिजे, एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.